नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण हिवाळा स्पेशल आईच्या हाताचे डिंकाचे लाडू बघणार आहोत. येथे डिंक न तळता टाकलेला आहे आणि एकदम छान असे लाडू तयार झालेले आहेत. तरी तुम्ही सुद्धा ही रेसिपी पूर्ण बघा आणि खानदेशी पद्धतीने हे लाडू कसे बनवलेले ते बघा. चला मग, चला आधी आपण साहित्याचं प्रमाण बघूया. येथे 2 किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा किलो डिंक बारीक करून घेतला, 1 किलो खोबऱ्याचा किस, 1.5 किलो तूप, 250 ग्रॅम मेथी, 100 ग्रॅम गोडंबी, 250 ग्रॅम काजू, 250 ग्रॅम बदाम, 1 किलो खारीक पावडर आणि 1.5 किलो गूळ घेतलेला आहे. येथे गोडंबी, बदाम आणि काजू हे बारीक करून घेतले आणि 250 ग्रॅम मेथी ही भाजून त्याची पावडर तयार करून एक दिवस आधी तुपामध्ये भिजवत घातली. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडं थोडं तूप टाकून आपण हे पीठ भाजून घेऊया. खमंग असं हे पीठ भाजून घ्यायचं आणि कढईमध्ये टाकून घेऊया. त्याच पद्धतीने खोबरंसुद्धा आपण भाजून घेऊया. खोबरं येथे 1 किलो किस घेतलेला आहे, त्यामधील अर्धा किलो हे थोडं जास्त बारीक करून घेतलं आणि अर्धा किलोचा किस ठेवलेला आहे. या पद्धतीने हे भाजून घ्यायचं. त्यानंतर स्टेप बाय स्टेप सर्व पदार्थ आपण भाजून
येथे आपण आपल्या आवडीनुसार खसखस, अळीव, मखाणे, पिस्ते, अक्रोड हे सुद्धा ॲड करू शकता. आता येथे मी काळे खारीक घेतलेली आहे, तुम्ही पिवळ्या खारकेचा सुद्धा वापर करू शकता. आणि त्यानंतर येथे आपण सर्व साहित्य भाजून घेऊया. येथे गोडंबी आता भाजूया. आपण जे 1.5 किलो तूप घेतलेलं आहे त्यातीलच तूप हे मेथी भिजवण्यासाठी वापरलेलं आहे.
याच पद्धतीने काजू, बदाम हे सुद्धा भाजून आपण या मिश्रणावर टाकून घेऊया. तुम्ही ह्या पदार्थांचं प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. तुम्हाला काही पदार्थ ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. आता येथे बदाम, काजू हे भाजून यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर येथे आपण जो गूळ घेतलेला आहे तो वितळून घेऊया. आता येथे मेथी जी तुपात भिजवली होती ती वितळावायला ठेवली आणि नंतर कढईमध्ये सर्व तूप टाकून घ्यायचं आणि तुपामध्ये आपण जो 1.5 किलो गूळ घेतलेला आहे तो टाकूया. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण कमी हवं असेल तर तुम्ही गूळ कमी करू शकता. आता हा आपण पाक तयार करणार नाही, फक्त गूळ हा तुपामध्ये वितळून घेऊया. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे लाडू तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता मस्त गूळ हा वितळलेला आहे. आपल्याला कडक पाक बनवायचा नाही, फक्त गूळ हा वितळवून घ्यायचा. आता एका बाजूला ही तुपातली मेथी तूप वितळतंय. हे सर्व साहित्य आता एकजीव करून घेऊया. सर्व साहित्य एकजीव करायचं आणि नंतर त्यामध्ये आपण जी मेथी वितळावायला ठेवली होती ते टाकून घेऊया, कारण ती मेथी आपण तुपामध्ये भिजवलेली होती. हे चांगलं मिश्रण एकजीव करायचं आणि त्यानंतर आपण जो गूळ तुपामध्ये वितळवून घेतला ते मिश्रण टाकायचं आणि एकदम ही प्रोसिजर फास्ट करायची. सर्व मिक्स करून घ्यायचं. सर्व गूळ हा सर्व मिश्रणाला लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये आता आपण जो डिंक घेतलेला आहे, डिंक मिक्सरमध्ये कच्चाच बारीक करून घेतलेला आहे आणि त्याची पावडर तयार केली. ही पावडर आता आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. हे बघा, येथे आपण आता ही पावडर टाकून घेऊ. ही डिंकाची पावडर टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर मस्त लाडू वळायला घ्यायचे. खूप छान लाडू तयार होतात. बघू शकता, एकदम छान लाडू तयार झाले. येथे मेथी ही तुपात भिजवल्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो, त्यामुळे मेथी ही एक दिवस आधी तुपामध्ये भिजवत ठेवायची आणि डिंक हा कच्चाच टाकायचा, त्यामुळे लाडूंची टेस्टही खूप मस्त आणि छान लागते. चला मग आईच्या हातच्या लाडूंना एक लाईक आणि शेअर नक्की करा.
रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.